एकतीस ते चाळीस पाढे तोंडपाठ.
एकतीस एक एकतीस, एकतीस दुनी बासष्ट, एकतीस त्रिक त्र्याण्णव, एकतीस चौक एकशे चोवीस, एकतीस पाचा एकशे पंचावन्न, एकतीस सक एकशे शहाऐंशी, एकतीस साता दोनशे सतरा, एकतीस आठा दोनशे अठ्ठेचाळीस, एकतीस नऊ दोनशे एकोणऐंशी, एकतीस दहावे तीनशे दहा, बत्तीस एक बत्तीस, बत्तीस दुनी चौसष्ट, बत्तीस त्रिक शहाण्णव, बत्तीस चौक एकशे अठ्ठावीस, बत्तीस पाचा एकशे साठ, बत्तीस सक एकशे ब्याण्णव, बत्तीस साता दोनशे चोवीस, बत्तीस आठा दोनशे छप्पन, बत्तीस नऊ दोनशे अठ्ठ्याऐंशी, बत्तीस दहावे तीनशे वीस, तेहतीस एक तेहतीस, तेहतीस दुनी सहासष्ट, तेहतीस त्रिक नव्याण्णव, तेहतीस चौक एकशे बत्तीस, तेहतीस पाचा एकशे पासष्ट, तेहतीस चौक एकशे अठ्ठ्याण्णव, तेहतीस साता दोनशे एकतीस, तेहतीस आठा दोनशे चौसष्ट, तेहतीस नऊ दोनशे अठ्ठ्याण्णव, तेहतीस दहावे तीनशे तीस,
सत सत्त्याण्णव.
तेहतीस नऊ दोनशे सत्त्याण्णव, तेहतीस दहावे तीनशे तीस, चौतीस एक चौतीस, चौतीस दोन्ही अडुसष्ट, चौतीस त्रिक एकशे दोन, चौतीस चौक एकशे छत्तीस, चौतीस पाच एकशे सत्तर, चौतीस चौक दोनशे चार, चौतीस साता दोनशे अडतीस, चौतीस आठा दोनशे बहात्तर, चौतीस नऊ तीनशे सहा, चौतीस दहावे तीनशे चाळीस, पस्तीस एक पस्तीस, पस्तीस दोन्ही सत्तर, पस्तीस त्रिक एकशे पाच, पस्तीस चौक एकशे चाळीस, पस्तीस पाच एकशे पंच्याहत्तर, पस्तीस चौक दोनशे दहा, पस्तीस साता दोनशे पंचेचाळीस, पस्तीस आठा दोनशे ऐंशी, पस्तीस नऊ तीनशे पंधरा, पस्तीस दहावे तीनशे पन्नास, छत्तीस एक छत्तीस, छत्तीस दोन्ही बहात्तर, छत्तीस त्रिक एकशे आठ, छत्तीस चौक एकशे चौचाळीस, छत्तीस पाच एकशे ऐंशी, छत्तीस चौक दोनशे सोळा, छत्तीस साता दोनशे बावन्न, छत्तीस आठा दोनशे अठ्ठ्याऐंशी, छत्तीस नऊ तीनशे चोवीस, छत्तीस दहावे तीनशे साठ, सदतीस एक सदोतीस, सदतीस दोन्ही चौऱ्याहत्तर, सदतीस त्रिक एकशे अकरा, सदतीस चौक एकशे अठ्ठेचाळीस, सदतीस पाच एकशे पंच्याऐंशी, सदतीस चौक दोनशे बावीस, सदतीस सात दोनशे एकोणसाठ, साठ, सदतीस आठ दोनशे शहाण्णव, सदतीस नऊ तीनशे तेहतीस, सदतीस दहावे तीनशे सात तीनशे सत्तर, अडतीस एक अडतीस, अडतीस दोन्ही शहात्तर, अडतीस त्रिक एकशे चौदा, अडतीस चौक एकशे बावन्न, अडतीस पाच एकशे नव्वद, अडतीस चौक दोनशे अठ्ठावीस, अडतीस सात दोनशे सहासष्ट, अडतीस आठ तीनशे चार, अडतीस नऊ तीनशे आठ तीस दहावे तीनशे ऐंशी. एकोणचाळीस एक एकोणचाळीस, एकोणचाळीस दोन्ही अठ्याहत्तर, एकोणचाळीस त्रिक एकशे सतरा, एकोणचाळीस चौक एकशे छप्पन, एकोणचाळीस पाच एकशे पंच्याण्णव, एकोणचाळीस सक दोनशे चौतीस, एकोणचाळीस सात दोनशे त्र्याहत्तर, एकोणचाळीस आठ तीनशे बारा, एकोणचाळीस नऊ तीनशे एकावन्न, एकोणचाळीस दहावे तीनशे नव्वद. चाळीस एक चाळीस, चाळीस दोन्ही ऐंशी, चाळीस त्रिक एकशे वीस, चाळीस चौक एकशे साठ, चाळीस पाच दोनशे, चाळीस सक दोनशे चाळीस, चाळीस सात दोनशे ऐंशी, चाळीस आठ तीनशे साठ, चाळीस नऊ तीनशे साठ, चाळीस दहावे चारशे.
व्हेरी गुड, छान. टाळ्या वाजवा सगळे. Very good. तुम्ही करणार ना मग मंडे पर्यंत? कोणते करणार? दहा पर्यंत, कारण तुम्ही दुसरीला आहेत, तुम्ही छोटे आहेत, तर तुम्ही दावो दावो शंभर पर्यंत करणार ना? काय भेटणार सगळ्यांना? सर्वांनी घ्यायचं ना?